घुग्घुस-चंद्रपूर मार्गावरील खड्ड्यांनी नागरिक हैराण, रस्ता दुरुस्तीशिवाय सुरू टोल वसुली. घुग्घुस-चंद्रपूर मार्गावरील रस्त्याची दयनीय अवस्था दिवसेंदिवस गंभीर बनतीये. अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहन चालकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. हा मार्ग धानोरा टोल प्लाझाच्या हद्दीत येत असून रस्त्याची स्थिती अत्यंत खराब आहे. हायकोर्टानं स्पष्ट आदेश दिलेत की जोपर्यंत रस्त्यावरील खड्डे दुरुस्त करून योग्य स्थितीत आणले जात नाहीत, तोपर्यंत टोल वसुली बंद ठेवावी. तरी देखील संबंधित टोल प्लाझावरून दररोज टोल वसुली सुरूच आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून प्रशासन आणि टोल व्यवस्थापनाविरोधात रोष व्यक्त केला जात आहे. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांनी प्रश्न उपस्थित केला आहे की स्थानिक आमदार व लोकप्रतिनिधी या गंभीर समस्येकडे लक्ष देणार का? दररोजच्या प्रवासात होणारे अपघात, वाहनांचं नुकसान आणि वाढलेला इंधन खर्च यामुळे जनतेचा संयम सुटत चालला आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की रस्ता दुरुस्त केल्याशिवाय टोल घेणं म्हणजे सरळ सरळ अन्याय आहे. प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधींनी तत्काळ हस्तक्षेप करून रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा टोल वसुली बंद ठेवावी. Times Of Maharashtra Ghugus तालुका प्रतिनिधी कल्याण सौदारी यांचा रिपोर्ट.